नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्यासोबत आज शंकर मांडेकर जे भोरवेल्ला या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, आपल्या सोबत आहेत. आपण आयुक्तांशी भेट घेतलेला आहात, वाहतूक कोंडी संदर्भात ही भेट होती. खरं तर पुण्याला लागून असलेला हा मतदारसंघ आणि त्या ठिकाणी देखील वाहतुकीची मोठी समस्या आपल्याला जाणवते. एकूणच कशा पद्धतीने आयुक्तांची भेट झाली आणि आयुक्तांकडनं काय सांगण्यात आलं?
खरं तर मुळशी हा शहराच्या अगदी जवळचा तालुका आहे आणि त्या ठिकाणी हायवे गेलेला आहे. शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि त्यामुळे लोकांची अनेक वाहने या ठिकाणी येत असताना IT park आहे, तर मग त्यामुळे वाहतूक कोंडी रोजची झालेली आहे. त्यावर उपाय म्हणून आता या ठिकाणी आमची सूस, माळुंग, बावधन ही तीन गावं कॉर्पोरेशनमध्ये आलेली आहेत. मग त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही आत्ताच आयुक्तांना भेटलो, त्यांना पत्रव्यवहार केला. त्या ठिकाणी साईडचे रस्ते आहेत, अंडर बायपास आहेत किंवा या ठिकाणी आमचा सूस चांदणी चौकातून मुळशीला जाणारा हायवे, त्या ठिकाणचं ओव्हरब्रिजचं काम आहे. 2-3 DP रस्ते आहेत जे खुले केले पाहिजे, ते खुले केले तर खऱ्या अर्थानं ट्रॅफिकचा प्रश्न मिटणारे. पाण्याचे प्रश्न होते, त्या संदर्भात त्यांना निवेदन दिलं आणि येणाऱ्या बजेटमध्ये त्यावर तरतूद करण्याची त्यांना मागणी केलेली आहे.
आयुक्तांकडनं काय भूमिका स्पष्ट करण्यात आली?
आयुक्तांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी तुम्हाला नक्कीच सहकार्य करू, आणि शेवट आम्ही या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आल्यानंतर या शहराच्या ज्या समस्या आहेत ते सोडवणं आमचं काम आहे. आणि तुम्ही ही सर्व मंडळी आज आमच्याबरोबर काम करत असताना आयुक्त असेल किंवा बांधकामचे सर्व अधिकारी असेल, पाणी पुरवठ्याचे आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही या ठिकाणी तुमची कामं पूर्ण करून देऊ.
नक्कीच आमदार साहेब, आपल्या मतदारसंघातला काही भाग हा पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्या भागांमध्ये जरा सध्या जो आपला टॅक्स गोळा केला जातो त्या संदर्भातला देखील प्रश्न आहे. कारण तर नागरिक हैराण आहेत, कारण तर ज्याप्रमाणे महानगरपालिका ही टॅक्स वसूल करते त्या पद्धतीची सुविधा, सोयी सुविधा असेल ती तिथे उपलब्ध होत नाही. ही खंत जी आहे ती निर्माण होती आणि नागरिकांकडनं ती निदर्शना करून दाखवली जाते. या संदर्भात काय सांगाल?
खरं तर आता आमचा ग्रामीण भाग आहे आणि आत्ताच तो कॉर्पोरेशनमध्ये समाविष्ट झालेला आहे. त्यानंतर कुठलीही कॉर्पोरेशनचे इलेक्शन झालेले नाही, त्यामुळे त्यांना मूलभूत सुविधा मिळणं गरजेचं होतं. परंतु शेवट कॉर्पोरेशनमध्ये जे जुना हद्द आहे त्या दृष्टिकोनातून जे नगरसेवक आहेत त्यांनी त्यांच्या भागात कामं केलेली आहेत. हा जो ग्रामीण भाग नवीनच जोडलेला आहे त्या ठिकाणी सुविधा देण्यामध्ये थोडी कॉर्पोरेशनला वेळ लागतोय, कारण की बजेट जास्त आहे. अनेक मूलभूत सुविधा, पायाभूत सुविधा द्यायचं त्याला कोट्यवधी रुपये लागणार आहेत. आणि ग्रामपंचायतमध्ये ही गावं होती पूर्वी, त्यामुळे त्यांना ग्रामपंचायतचे टॅक्स वसुलीची माहिती आहे. कॉर्पोरेशन टॅक्स कधी त्यांनी भरलेला नाही त्या पटीने, कारण की शेवट कॉर्पोरेशनमध्ये आल्यानंतर टॅक्स वाढतो पण तेवढ्या सुविधा पण मिळतात. ग्रामीण भागात थोडा फरक पडायचा, त्यामुळे लोकांची मानसिकता तीच आहे की आम्हाला जुन्या टॅक्सनुसार आमचा टॅक्स घ्यावा.
परंतु आता आयुक्त जे शासनाचा नियम आहे, आता मधल्या काळात फडणवीस साहेब असताना, अजितदादा असताना, शिंदे साहेब असताना यांच्याकडे जी कृती समिती होती ही 11 गावांची, त्यांनी या निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की आम्हाला ग्रामपंचायतनुसार टॅक्स आकारावा. तर ती मागणी न्यायप्रविष्ट आहे किंवा त्यांच्याकडे आहे, काहीतरी निर्णय आता होईल त्याच्यावर, त्यानुसार लोक टॅक्स भरून त्यांचे कामही होतील.
नक्कीच. आमदार साहेब, एक शेवटचा प्रश्न, आपण त्या मतदारसंघातून येता ज्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचं राज्य चालू होतं, तर आता आपण निवडून आलेला आहात त्या मतदारसंघातून आणि तिथल्या नागरिकांसाठी आपण कशा पद्धतीने पुढील या 5 वर्षात किंवा पुढील 10 वर्षांसाठी त्या भोर वेल्हा या मुळशी मतदारसंघाचं कशा पद्धतीने प्लॅनिंग, ब्लू प्रिंट काय आपल्या डोक्यात आहे?
खरं तर भोर, राजगड, मुळशी हे 3 तालुक्यांचा विचार केला तर मुळशी थोडा शहराच्या जवळ आहे, थोडा IT park असल्यामुळे थोडंफार डेव्हलप आहे, नाही असं नाही, परंतु भोर राजगड अतिशय शहरापासून लांब आहे आणि त्या ठिकाणी रस्ते अपूर्ण म्हणजे छोटे आहेत, पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतो, कुठले इंडस्ट्रीज नाही आहे, त्यामुळे लोकांना त्या ठिकाणी उद्योग व्यवसायाचं कुठलं साधन नाही. आम्ही आता इलेक्शनमध्ये जाहीर केलं तर भोरमध्ये MIDC आहे, वेल्ह्यामध्ये जे आमचे राजगड आणि तोरणा हे किल्ले आहेत, भोरमध्ये पण रायरी हा किल्ला आहे. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी आई जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज यांचं अनेक वर्ष वास्तव्य होतं आणि त्या लोकांना ते गड किल्ल्याचं संवर्धन झालं, त्या ठिकाणी जाणे रस्ते मोठे केले, त्या ठिकाणी सुविधा दिल्या, तर आणि गड किल्ल्यांचं संवर्धन केलं तरच त्या लोकांना उपजीविकेसाठी पर्यायी मार्ग मिळणार आहे. त्याचप्रमाणे महाडला जोडणारा जो आमचा मढे घाटाचा रस्ता आहे चलाडी फाट्यापासून, तो जर झाला तर खऱ्या अर्थाने पुणे आणि रायगड हे 2 जिल्हे जोडले जातील आणि भोर राजगड या भागातील जी लोक आहेत, कारण की आपण पाहतोय ते उत्पन्नाचा मार्ग नसल्यामुळे सर्व लोक पुणे शहर, पिंपरी चिंचवड किंवा मुंबई या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. त्या ठिकाणी कोणीही तरुण मुलं राहत नाही, कारण की ते शिक्षणाचा सुविधा नाही आहेत, कुठल्या उत्पन्नाचा मार्ग नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी हे करत असताना हे जर कामं झाली तर ह्या भागाचा विकास होणार आहे आणि ती कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर एकूणच आज ही सगळी मंडळी जी आहे ती आयुक्तांना भेटण्यासाठी आली होती. आयुक्तांना मतदारसंघाविषयीचे प्रश्न जे असतील त्या संदर्भात माहिती देण्याकरिता आमदार साहेब या ठिकाणी पुणे आयुक्तालयात आले होते, पुणे महानगरपालिका कार्यालयात आले होते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.